साहेब, हे खतरनाक झालं.
सर, आता तुमची हुमणी कशीच लागत नाही. तुम्ही कशाचा वापरा, हजील जर हजील हुमणीच लागू द्यायची नसेल तर याचा यूज करायचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, नैसर्गिक शेतकरी बचत गट या गटातील शेतकरी यांनी बायोडायनामिक कंपोस्ट या पद्धतीचा वापर करून या प्रकारचे चांगले कुजलेले खत तयार केलेले आहेत. यासाठी शेतकरी गटातील शेतकरी यांनी 15 फूट लांब 5 फूट रुंदी अशी जागा निवडून त्या जागेवरती सुरुवातीला सुका काडी कचरा, त्यानंतर हिरवा पालापाचोळा, हिरवा काडी कचरा यांचे थरावर थर असे 5 थर तयार करून प्रत्येक थरानंतर शेणाची स्लरी, त्यानंतर प्रत्येक थरानंतर S9 कल्चरचे द्रावण असे शिंपडून बायोडायनामिक कंपोस्ट या पद्धतीने त्यांचे 2 महिन्यामध्ये शेणखत तयार झालेले आहे. धन्यवाद.